जालिंदर चव्हाण आत्या. 21 नंबरची कुस्ती सुरुवात होत्या. बापू वीर हात वरती कर. बापू वीर किवळचा पैलवान आहे, कराड तालुक्यातला. आणि ऋषिकेश देवकाते वसंतदादा कुस्ती केंद्र भोशाचा कुस्त्या. चला राघू ठोंबरे, धनाजी कोळी, प्रशांत जगताप, विक्रम भोसले, सागर तामकडे, संग्राम साळुंके, दिग्विजय जाधव, श्रीमंत भोसले, किशोर पाटील, दादा मुलानी, वैभव रासकर, अमर अपराध, शरद पवार, सचिन घोगरे, धीरज पवार, सचिन ठोंबरे, मनोज कदम, रोहित कारले, प्रवीण शेरकर, भावेश सावंत, प्रवीण प्रतीक माने खाशाबामध्ये, पृथ्वीराज पाटील, अभिजित भोसले, सगळी नावं पुकारल्या. चला
5च मिनिटात ऑलिम्पिकच्या कुस्त्या चालू होणार आहेत. सावंत सरांना नम्र विनंती, आपण त्या जागेवर जाऊन थांबून. हॅलो सावंत सर, ऑलिम्पिकच्या कुस्त्यांची यादी जाहीर केलेली आहे, त्या मल्लांना आपण बोलवलेलं आहे. वजन गट 34, तनिष चंद्रकांत जाधव विरुद्ध ओम महादेव जगताप, हनुमंत सूर्यवंशी विरुद्ध वेदांत सुजित कुमार गुरव. 41 किलो वजन गट आयुज नितीन पवार विरुद्ध ऋषभ शरद मंडले, घारगे विरुद्ध राजवर्धन अजय भोगे, देवराज संतोष मोहिते. 57 किलो वजन 65 किलो वजन गट प्रथमेश राजाराम गोरे विरुद्ध ओंकार प्रकाश डांगे, दादासाहेब मोरे विरुद्ध यशराज.
पद्धतीच्या कुस्त्या लागणार आहेत आता, ऑलिम्पिक पद्धतीच्या. निळी पट्टी बांधा. पट्ट्या कुठे आहेत बघा जरा पट्ट्या. हा, या समयाला शिव छत्रपती पुरस्काराचे मानकरी गोविंद तात्या पवार, आंतरराष्ट्रीय कुस्ती केंद्राचे कुस्ती कोच शामगावकर आहे तो, बरोबर का?
वजन गटासाठी पट्ट्या कृपया संयोजकांना नम्र विनंती, निळी पट्टी आणि तांबडी पट्टी पटकन करण्यात यावं.
पोळ पैलवान विजय झाला. भोसेकर विजय का? काय लावली शामगावकरांना सुनील पोळच्या चिरंजीवना. तनी.